आशिष भाऊ, महायुती सरकारचं पहिलं अधिवेशन आहे. लाडक्या बहिणीचा मोठा प्रतिसाद मिळाला, यश मिळालं.
आशिष जयस्वालचा बाईट होतो.
निलेश भाई, थोडं मागे सर.
रेडी.
थांब थांब, उद्या येतो. भाऊ, महायुतीचं सरकार आलं, लाडक्या बहिणीचा आशीर्वाद मिळाला, काय सांगाल? उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार.
नवीन सरकारचं पहिलं अधिवेशन, नागपूरचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून चहापानानंतर परवापासून सुरू होत आहे. उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार देखील आहे. 5 वर्षासाठी पूर्ण बहुमत सरकारला मिळालेलं आहे आणि लोकहितासाठी, जनकल्याणासाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय करता येईल, महाराष्ट्राची वेगवान प्रगती करता येईल आणि महाराष्ट्राला देशामध्ये प्रथम क्रमांकाचा राज्य बनवण्याचा जो स्वप्न आणि संकल्प आम्ही घेतला आहे तो पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारचा पाठिंबा आम्हाला मिळेल आणि निश्चितच महाराष्ट्रातील 14 कोटी जनतेला न्याय देण्यासाठी सरकार सक्षमपणे काम करेल असं मला विश्वास आहे.
राष्ट्रवादीकडून
विदर्भातून पहिलं नाव आपलं आहे, चर्चा आहे, काय सांगाल? काही फोन वगैरे आलाय, काही बोलणं झालाय काय?
माझं 28 वर्षाच्या शिवसेनेच्या या राजकीय प्रवासात बरेच वर्षानंतरच्या संघर्षानंतर ही संधी आलेली आहे आणि सर्व लोक मतदारसंघाचे आणि मी देखील आतुरतेने वाट पाहत आहे.
फोन आलाय?
काय फोन आलाय, काय निरोप
अजून या संदर्भामध्ये कुठलाही फोन आलेला नाही आहे. कोणालाच या संदर्भामध्ये फोन आल्याची सूचना नाही आहे. तो योग्य वेळी योग्य फोन योग्य माणसाला येईल असं मला विश्वास आहे.
9 लोकांची नावं शिंदे गटातून पुढे येत आहेत, त्यामध्ये विदर्भातून कुठलंही नाव समावेश विदर्भातलं दिसत नाही आहे.
नाही, ते आता जी नाव जी यादीत बाहेर आली नाही त्यात कोणाचं नाव आहे आणि कोणाचं नाही आहे सांगणं योग्य राहणार नाही. यादी जाहीर होतपर्यंत किंवा कुठल्याही अशा संदर्भामध्ये अंदाजी कोणाचे नाव सांगणं योग्य नाही. माननीय शिंदेसाहेब हे गुणवत्तेवर विभागाचा विचार करून, सिनियरिटीचा विचार करून योग्य उचित निर्णय घेतील असं मला विश्वास आहे.
कितपत आशा?
उद्या जंगी स्वागत आहे, लाडक्या बहिणीच्या स्वागतासाठी येणार आहे.
उद्या माननीय शिंदेसाहेब नागपूरला प्रथम आगमन होत आहे आणि फडणवीस साहेबाचं देखील आगमन होत आहे आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचा प्रतिसाद सरकारच्या निर्णयाचा लोकांनी दिलेला, मोठ्या संख्येने लोक समावेश होतील.
Thank you. Nitesh Rane. तिकडून.